नमस्कार सगळ्यांना. आज शुक्रवारच्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे आपण शंखनादाने कार्यक्रमाची सुरुवात करूया. तर आपले सभासद प्रदीप अडूर यांनी केलेला शंखनाद ऐकूया. प्रदीप अडूर यांच्या शंखनादाने कार्यक्रमाची शुभ सुरुवात झालेली आहे. आज आपले असणार आहेत दोन विषय आणि त्याच्यातला एक भाग आहे चातुर्मास, जो कालच्या सतरा तारखेपासून सुरू झाला आहे, नऊ दिवसापूर्वी, आणि दुसरं असणार आहे पंढरीची वारी. तर आजचे एक वक्ते आहेत विकास पाटील आणि एक भाग मी Ravindra Khanolkar सादर करणार. खरं जेव्हा शास्त्र, अध्यात्म असा विषय येतो तेव्हा आपण विकास पाटीलांकडे जातो. त्यांची एक आध्यात्मिक बैठक आहे. शोध घेऊन आपल्याला योग्य माहिती देण्याचे एक त्यांचे कसब आहे. ते एक लेखक आहेत, कवी कवी आहेत. दोन हजार एक पासून सद्गुरू अण्णा गद्रे यांचा गुरु उपदेश त्यांना मिळाला, सहवास लाभला. त्यांनी गुरुचरित्राची अनेक पारायणं केलेली आहेत, अनेक यात्रा तीर्थक्षेत्रांना भेटी दिलेल्या आहेत. त्यातल्या बऱ्याच भेटी त्यांचे सद्गुरू अण्णांबरोबर झालेल्या आहेत. अक्कलकोट आहे, गाणगापूर आहे, पिठापूर आहे, कुरवपूर आहे, नृसिंहवाडी आहे, औदुंबर, गरुडेश्वर, अबुदत्त शिखर, माणगाव, श्री अशी दत्ताची स्थानं, कोल्हापूर, पंढरपूर, तुळजापूर, शिर्डी, श्रीशैलम, सोरटी सोमनाथ अशी अनेक देवस्थानं त्यांची दर्शन झालेलं आहे, त्याच्या यात्रा झालेल्या आहेत. त्याचबरोबर गिरनार, नर्मदा परिक्रमा, वैष्णोदेवी, चारधाम, कैलास मानसरोवर ही पायी केलेली यात्रा, ते बरेचशी त्यांची आध्यात्मिक प्रकाशनं पण आहेत. आणि बरेचसे जे आध्यात्मिक मासिक, त्रैमासिक किंवा दिवाळी अंक असतात त्याच्यात पण त्यांचे लेख असतात. भक्तिसंगम, गजानन आशिष, साईलीला, साई सागर, स्वामी समर्थ, दिव्यांग वगैरे. आज मला विकास पाटील यांनी ओळख करून देऊ नको सांगितलं होतं.
परंतु पुढचं त्यांचं वक्तव्य ऐकताना आपल्याला व्यक्तीची ओळख असलेली बरी असते. तर आत्ताचा त्यांचा विषय आहे चातुर्मास एक शास्त्र. आणि विकास पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी हा विषय आम्हाला कथन करावा. हा विकासजी, करा सुरुवात.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
मी चातुर्मास एक शास्त्र याच्यावरती थोडंफार बोलतो बोलू इच्छितो. खानोलकर सरांनी माझ्यावरती ती जबाबदारी दिल्यामुळे ते मी आपल्या समोर सादर करतोय. वर्षाचा प्रत्येक महिना धार्मिक कार्ये, व्रतवैकल्ये, विविध सण उत्सव साजरे करण्याचा असतो. आपल्या शास्त्रज्ञांनी सर्व सण उत्सव विचारपूर्वक ठरवलेले असून त्यातील हेतू मानवाचे कल्याण हाच आहे. चातुर्मास हा आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी पर्यंत असतो. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू योगनिद्रेद्वारे विश्रांती योगाचा अभ्यास घेत चार महिने आत्म्यात समाधिष्ट राहतात. हाच तो चातुर्मास. देवांच्या ह्या निद्रा कालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्यापासून संरक्षणासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत उपासना अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. या चार महिन्याच्या काळात भगवान विष्णू शेषावर झोप घेत असतात. त्यामुळे त्यांच्या स्पर्शाने पृथ्वीवरील सर्व पाण्यात त्यांच्या तेजाचा अंश उतरतो आणि साहजिकच ते पाणी अत्यंत पवित्र बनते. म्हणून या कालावधीत समुद्र, नद्या वगैरे ठिकाणी स्नान करणे अतिशय पुण्यकारक समजले जाते. त्यामुळे शरीर शुद्ध होते. त्यातही समुद्र संगम, नद्यांचा संगम तसेच गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा या पवित्र नद्यात स्नान करणे विशेष शुभ समजले जाते.
हे स्नान शक्यतो सूर्या सूर्योदयाच्या वेळी करावे. या चार महिन्याच्या पवित्र काळात प्रत्येकाने काहीतरी व्रतवैकल्ये, दान धर्म नियम पाळावेत आणि पुण्यसंचय करून ठेवावा अशी आपल्या धर्मशास्त्रज्ञांची योजना होती. एकेकाळी चातुर्मासाला फार महत्व होते. आता बदलत्या आणि आधुनिक विचारसरणीच्या काळाबरोबर चातुर्मासाचे महत्वही कमी कमी होत चालले आहे. तरी पण आजही बरेच भाविक हिंदू स्त्री पुरुष या काळात जमेल तेवढी व्रतवैकल्ये करतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी ठरते. म्हणून कमीत कमी जास्तीत जास्त नामस्मरण करावे, धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे. चातुर्मासात साखरपुडा, लग्न सोहळा, गृहप्रवेश वगैरे शुभ कार्ये वर्ज्य असतात. चातुर्मासात भगवान विष्णू आणि शिव यांच्या पूजनाला विशेष महत्व आहे. या काळात पुरुष सुक्त, रुद्राभिषेक, सत्यनारायण पूजा, विष्णू सहस्रनाम वगैरे धार्मिक विधी आवर्जून करतात. श्री विष्णूला तुळशीपत्र वाहणे तसेच शुद्ध तुपाचे निरांजन लावणे हे भगवंताची प्रीती संपादन करण्याचे उत्तम साधन आहे. चातुर्मासात केलेले व्रत नियम, साधन, पूजन, भजन अनेक पटीने फलदायी होते. हा साधनेचा सुवर्ण काळ आहे. ह्या काळात साधनेने पुण्यसंचय वाढवून परमात्मा सुखाकडे मार्गस्थ व्हावे. साधू संत ऋषीमुनी चातुर्मासात तीर्थाटनाला विशेष तीर्थाटनाला तसेच हिमालयात अरण्यात साधनेला जातात. नर्मदा परिक्रमा करणारे ऋषीमुनी संत चातुर्मासात एकाच ठिकाणी राहून साधना करतात. या नर्मदा परिक्रमेला साधारण तीन वर्षे तीन महिने तेरा दिवस कालावधी लागतो. आषाढ श्रावण महिन्यात हवामानामुळे तसेच कीटकमाशांमुळे पचनक्रिया मंदावते, म्हणून ह्या काळात खाण्यापिण्यावर जास्त ताबा ठेवण्यासाठी उपास तापास व्रतवैकल्ये सुचवली गेली आहे.
या काळात जास्तीत जास्त धार्मिक उत्सव येतात. चातुर्मासातील आषाढात आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा, श्रावण महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, श्रीकृष्ण जन्म, गोकुळाष्टमी, पिठोरीची पूजा, जीवती पूजन, श्रावणी सोमवार, मंगळागौर वगैरे. तर भाद्रपद भाद्रपद महिन्यात हर हरतालिका, गणेशोत्सव, ऋषीपंचमी, अनंत चतुर्दशी, अश्विन महिन्यात नवरात्र, दसरा, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, कार्तिक महिन्यात बलिप्रतिपदा, भाऊबीज आणि कार्तिक शुद्ध एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात. आषाढी एकादशीला अ,
देवशयनी.
देवशयनी एकादशी, या दिवशी देव निद्रिस्त होतात, तर ह्या एकादशीला देव उठणी उठणी एकादशी म्हणतात. इथे चातुर्मास संपतो. बरोबर ह्या दिवशीच संत नामदेव महाराज जयंती असते. अशा प्रकारे चातुर्मासाचं महत्त्व जाणून आपण जास्तीत जास्त शक्य असेल तशी उपासना करूया. आता खानोलकर सर आपल्याला चातुर्मास आणि आरोग्य याविषयी माहिती देतील. त्यापूर्वी त्यांच्या परवानगीने आरोग्याबद्दल मला एक टीप द्यायची आहे.
हा, सांगा.
या या काळामध्ये बऱ्याच वेळा अपचन किंवा जुलाब किंवा काही म्हणजे अशा प्रकारे पोटाचा त्रास होतो. त्यासाठी एक साधं औषध सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. एक लिंबू घ्यायचं, त्याचा अर्धा भाग त्याच्या चार थोड्या तुकड्या करा, ते एक ग्लास पाण्यामध्ये चारी तुकडे घालून ठेवा. एक एक दोन दोन तासांनी जेव्हा पाणी प्यायचं असेल तेव्हा तेच पाणी प्यायचं. पुन्हा लिंबाची एक फोड त्यात पिळायची, पुन्हा तेच पाणी प्यायचं आणि ते साल त्याच्यात त्यातच टाकून ठेवायचं. अशा प्रकारे तुम्ही सबंध दिवसात एक अर्ध किंवा एक लिंबाचं पाणी प्यायचं, तुमचं पोट शांत होईल. ही अतिशय सोपी आणि साधी, ह्या विशेषतः चातुर्मासात केव्हाही आपल्याला त्रास होत असेल तर ते करायचं आहे, पण चातुर्मासात हे तुम्हाला जास्त त्रास होतो, त्यामुळे हे औषध सांगितलेलं आहे.
आणि तेच पाणी पित राहायचं. पुन्हा त्यात दुसरं पाणी ओतून ठेवायचं, परत तेच पाणी प्यायचं, दुसरं पाणी प्यायचं नाही, फक्त त्याच ग्लासातलं पाणी सबंध दिवस प्यायचं. संध्याकाळी जरी वाटलं तरी रात्री झोपण्यापूर्वी दोनदा घ्या, मध्ये उठलेत तरी तेच पाणी घ्या, सकाळी तुम्हाला त्रास गेलेला दिसेल. नमस्कार.
वा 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 विकासजी, हे फार तुम्ही एक प्रॅक्टिकल म्हणजे दैनंदिन जीवनात आचरणात आणणारा विषय सांगितलेला आहे, चातुर्मास आणि आरोग्य या विषयातला. खरं म्हणजे मी आहे Life Coach, पण आरोग्यावर बोलताना मुख्य आधार घेतलेला आहे तो म्हणजे श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे यांचं लेखन म्हणा किंवा व्याख्यान यामधला एक्स्ट्रॅक्ट मी घेतला आहे, कारण आपल्या श्रावकांपर्यंत चातुर्मास आणि आरोग्य ही माहिती एक थोडक्या शब्दामध्ये आपल्याला कशी पोहोचवता येईल. हां, तर मगाशी म्हटल्याप्रमाणे चार महिन्याचा हा चातुर्मास आहे आणि तो काळ येतो आहे पावसाचा. आता शास्त्र आणि अध्यात्म हा विषय आपण ऐकलाय आणि त्याची बरोबर जशीच्या तशी सांगड आरोग्याशी आहे, जी आपल्या शास्त्रात आणि व्रतवैकल्यात आणि दिलेल्या उपासनेमध्ये दिलेली आहे, त्याला धरून आहेत. चारही महिन्यामध्ये पावसाळा असल्यामुळे आपण खरं आपल्या पचन संस्थेला जठराग्नी म्हणतो, की पोटात आग पडली आहे, भूक लागली आहे. तर या पावसाच्या थंड काळात काय होतं की आपली पचन संस्था थंड होते, आपण थंड होतो आणि पचन संस्था थंड असताना पचन संस्थेवर आपण किती भार द्यायचा. जर पचन संस्थेवर जास्ती भार दिला तर व्यक्तीमध्ये चेतनाशक्ती, ताकद, उत्साह हे राहत नाही आणि मग असं मेदवृद्धी आल्यासारखं वाटतं. त्यामुळे आपण पचन संस्था आणि चातुर्मास ह्या विषयाचा आढावा घेऊया. याच्यामध्ये ना काही नियम सांगितलेले आहेत. एक वेळ भोजन म्हणजे सकाळचंच भोजन घ्यायचं आणि संध्याकाळी पोटाला आराम देणं. आता आराम देणं म्हणजे पोटाला आपल्या किंवा पचन संस्थेला ताण न देणं किंवा अगदीच काहीतरी हलका आहार करणं.
ज्या दिवशी सूर्यदर्शन होणार नाही त्या दिवशी जेवण करू नये असेही आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. आता लक्षात घ्या, आयुर्वेद आणि शास्त्र याला जोडीला घेऊन आपण जात आहोत. एकदा दुपारी जेवून संध्याकाळी जेवू नये. हे एकवे जेवण, एकवे भोजनाला लंघन पण म्हणतात. आणि हे सगळं करत असताना महा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. कारण जेव्हा आपण म्हणतो आपण एखादं वरण, तूप, बटाट्याच्या भाजीसारखं सात्विक जेवण घेतो, ते पचायला एक सात आठ तास लागतात. परंतु त्याच वेळेला जर मांसाहार घेतला तर मांसाहार पचायला बारा ते चौदा तास आपल्या पचन संस्थेला लागतात. त्यामुळे मांसाहार पूर्ण वर्ज्य सांगितलेला आहे. परत आपण मुळाशी जाऊया. पचन संस्था आपली थंडावलेली असते, त्याच्यावर भार येता नाही, म्हणून चातुर्मासामध्ये एक वेळ भोजन हे सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट छान सांगितलेली आहे, मौन धारण करणे. बघा, एक वेळ जेवण आपल्या उपासांच्या दिशेला जातं, म्हणजे चातुर्मासात जेवढे उत्सव आहेत किंवा आपल्या विधी आहेत वेगवेगळ्या देवदेवतांच्या, त्यावेळेला उपवास हा त्याच्याबरोबर येतो आणि उपवासाचं खाणं म्हणजे वेगळ्या प्रकारचं खाणं हा भाग येतो. पण चातुर्मासात मौन धारण करायला सांगितलेलं आहे. जसं आपण कमी खाणार किंवा एक वेळ खाणार याचा अर्थ शरीरामध्ये ताकद कमी तयार होणार आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपल्याकडे इथे खूप शिक्षक वर्ग आहेत ऐकण्यामध्ये, की बोलून जेवढी ताकद जाते तेवढी इतर श्रमाच्या कामाने पण जात नाही. आणि त्यामुळे मौन धरणे शक्य नसेल तर कमी बोलणे, वायफळ गप्पा न करणे, निंदा नालस्ती तर करूच नये. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जर आधार घेतला आणि कमी बोललं मिथ्यम, तर शरीराला ते पोषक आहे. आता आपण ज्या काही आपल्या विधी आहेत चातुर्मासातल्या, म्हणजे पिंपळ, तुळस यांची पूजा करणं, त्या त्याला प्रदक्षिणा घालणं, त्याचे काही पदार्थ सेवन करणं. आपल्याला माहिती आहे की तुळस कफ आणि वातनाशक असते, जंतुनाशक असते, अग्नीस उत्तेजित करते, सर्दी, खोकला, ताप, भूक न लागणे वगैरे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या विकारांवर तुळस ही एक रामबाण उपाय आहे. नुसतं तुळशीच्या संपर्कात आल्याने आरोग्याचे रक्षण होते असे आयुर्वेदात म्हटले आहे.
आणि ही आपल्याही चातुर्मासामध्ये आपल्या जवळ असते. तसंच पिंपळे पिंपळाचाही तसाच परिचय आहे. पिंपळाची साल स्तंभन करणे करणारी म्हणजे जुलाब, उलट्या, आव पडणे वगैरे जे चातुर्मासात किंवा पावसाळ्यात विकार होतात त्याच्यावर ते नेमकं आणि उत्तम गुणकारी आहे. आता आपण पिंपळ आणि तुळशीवरून पुढे जाऊया. श्रावणात मंगळागौरी आणि भाद्रपदात हरितालिका या निमित्ताने एकवीस पत्रीचा संबंध येतो पूजेमध्ये. आणि असे सांगितले जाते की दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून या पत्रींचा काढा करून प्यावा, तशी प्रथाही आहे. तो काढा म्हणजे हे ज्या एकवीस प पत्री जे आपल्याला शास्त्रात दिलेला आहे तो काढा या काळामध्ये फार उपयुक्त आहे. आणखी एक सोपी गोष्ट सांगितलेली आहे की आपण सणांना म्हणजे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया मेहंदी लावतात. मेहंदी हे पित्त शामक आहे. एक लक्षात घ्या, ह्या पत्री म्हणा किंवा तुळस म्हणा, मेहंदी म्हणा, हे पित्त शामक असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल होतो तेव्हा शरीरामध्ये पित्ताची वाढ होऊ शकते किंवा साठा होऊ शकतो. हे पित्त आपल्याला साठवून ठेवू नाही द्यायचं आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांचा उल्लेख आहे. हरतालिकेच्या दिवशी स्त्रिया फलाहार घेतात आणि फळांचा आहार घेतल्यामुळे विषद्रव्य शरीरातले बाहेर टाकण्याची क्रिया होते. आता हे सगळं आपण का करतो? पित्त जमा होऊ नये किंवा विषद्रव्य बाहेर काढायची, कारण या मागे मागे अश्विनीच्या शेवटी आणि कार्तिकेच्या सुरुवातीला दिवाळ सण येतो. मगाशी विकास पाटील यांनी उल्लेख केला, दसऱ्यापर्यंत आले, तिथून ते दिवाळीमध्ये आले. पण तेव्हा हा पाऊस सरलेला असतो, आपला पचन संस्था, आपला जठराग्नी हा पूर्ववत झालेला असतो. आणि त्यावेळेला या चातुर्मासातला कोणताही भाग म्हणजे पित्त जमा झालंय किंवा पचन संस्था बिघडली आहे किंवा जुलाब आणि लूज मोशनमुळे पचन संस्थेवर ताण आला आहे, असं काही होऊ नये म्हणून हे आपल्या व्रतवैकल्यांमध्ये वेगवेगळ्या मार्गाने म्हणजे उपवासाच्या मार्गाने, मौनाच्या मार्गाने, पिंपळ तुळशीच्या मार्गाने, पत्रींच्या मार्गाने किंवा मेहंदीच्या मार्गाने किंवा फलाहाराच्या मार्गाने कोणतीही बाधा येऊ नये आणि आपल्याला मस्तपैकी पावसाळ्यात आलेली मरगळ पूर्णपणे बाहेर काढून लाडू, अनारसे, चकली वगैरे पदार्थाचा भरपूर प्रमाणात लाभ घेता येईल असं म्हटलेलं आहे. आता आपण थोडंसं बघूया की हे चातुर्मासात आपल्याला मांसाहार करायचं नाही, छोटा आहार करायचा आहे, पण त्याच्यात काय असावं आणि काय नसावं. पालेभाज्या असू नये. पालेभाज्यांना त्यांनी मनातील दल दलदल नियंत्रित ठेवण्यासाठी मेथी, करडई, शेपू यासारख्या पालेभाज्या खाऊ नयेत म्हटले. परंतु डाळी, राजगिरा लाडू, गूळ यासह कड कडधान्याचा सात्विक आहार करावा. तसेच कांदा, लसूण, तेलकट पदार्थही वर्ज्य असतात, कारण त्या तामसी प्रवृत्तीला पोषक असतात. तामसी प्रवृत्ती आणि शरीराला आलेली मरगळ, उत्साह कमी झालेला असणं हे परत विरोधाभासात आहे. आणि या सगळ्याचा परत बघा आपल्या उपवासाशी संबंध येतो. उपवासामध्ये काय नाही खायचं त्याच्याशी येतो, काय खायचं त्याच्याशी पण येतो. डाळी, राजगिरा लाडू, गूळ, कडधान्य हे खायचं. मेथी, करडई, शेपूसारख्या भाज्या टाळायच्या, कांदा, लसूण, तेलकट पदार्थही टाळायचे. फलाहार उत्तम असतो. उपवासाचा आणि साबुदाण्याचा काडीचाही संबंध नाही. तरी जर साबुदाण्याचं खिचडी, खीर जर घ्यायची असेल तर शेंगदाण्याऐवजी खोबरं टाकावं अशी सूचना केलेली आहे. मगाशी आपल्याला विकास पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी याच्यात लिहिलेल्या आहेत. रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावं, जमिनीवर झोपावं, एकंदरीत चातुर्मासात साधे जीवन जगावे, जास्तीत जास्त वेळ देवाच्या आणि नामस्मरणाच्या सान्निध्यात घालावा. तर आता ह्याच्यातला आणखी एक गमतीचा भाग असा आहे की जसं आपण दुष्काळात तेरावा महिना म्हणतो, जर चातुर्मासात अधिक महिना आला तर हा चातुर्मास चार महिन्याचा न होता पाच महिन्याचा होतो. आणि चातुर्मासात श्रावण आला तर बऱ्याच जणांचं काय होते आपल्याला माहिती आहे. पण एवढं तर नक्की की आपलं आयुर्वेद आणि बाहेरचं वातावरण आणि आपलं शरीर ह्याचा एवढा वेदांपासून जुना अभ्यास आहे. आणि म्हणून आज आपण एक प्रयत्न केला की चातुर्मास एक शास्त्र आणि चातुर्मास आणि आरोग्य हा विषय कंबाईन करून आपल्या समोर मांडला आहे. तर विकास पाटील आणि मी Ravindra Khanolkar आमच्या वतीने ह्या कार्यक्रमाचा हा भाग आपण इथे थांबवतो आहे आणि आपण नंतर काही वेळाने पुढच्या कार्यक्रमात जाणार आहोत.